शिरोळ नगरपालिकेच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत अपक्ष म्हणून विजयी झालेले प्रभाग क्रमांक सहा येथील विद्यमान नगरसेवक शाहू सुकुमार कोळी यांनी माननीय माजी खासदार राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनलमध्ये अधिकृत प्रवेश करून जाहीर पाठिंबा दिला. या प्रवेशामुळे शिरोळ नगरपालिकेत एक हाती सत्ता स्थापन केलेल्या यादव पॅनलची ताकद आणखी वाढली आहे. शिरोळ नगरपालिकेच्या निवडणुकीत शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनलनं नगराध्यक्षपदासह तब्बल पंधरा नगरसेवक निवडून आणत ऐतिहासिक विजय मिळवला आहे. याशिवाय दोन अपक्ष उमेदवारही निवडून आले होते. त्यापैकी नगरसेवक शाहू सुकुमार कोळी यांनी आपल्या प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी सत्ताधारी आघाडीसोबत राहणं आवश्यक असल्याची भूमिका घेत यादव पॅनलमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. हा प्रवेश सोहळा युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांच्या निवासस्थानी पार पडला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे व शिव आघाडीचे नेते माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांच्या हस्ते नगरसेवक शाहू कोळी यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना शाहू सुकुमार कोळी यांनी सांगितलं की शिरोळ शहराच्या विकासासाठी एक संघ नेतृत्वाची गरज आहे. शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनलच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक सहासह संपूर्ण शिरोळच्या विकासासाठी मी प्रामाणिकपणे कार्य करेन. या कार्यक्रमाला नगराध्यक्ष सौ योगिता कांबळे, यादव पॅनलचे प्रमुख पृथ्वीराजसिंह यादव, श्री दत्त सहकारी साखर कारखान्याचे संचालक दरगू गावडे, पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्रताप उर्फ बाबा पाटील, सौरभ शेट्टी, विद्यमान नगरसेवक विजय आर्गे, राहुल कोळी, माजी ग्रामपंचायत सदस्य परवेज मेस्त्री, तसेच संतोष उर्फ छोटू पुंदे, स्वप्नील कोळी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना माजी खासदार राजू शेट्टी साहेब म्हणाले की शिरोळकरांनी परिवर्तनाचा कौल दिलाय. सर्व नगरसेवकांनी पक्षभेद विसरून शहराच्या विकासासाठी एकत्र काम करावं. लोकाभिमुख, स्वच्छ व पारदर्शक कारभार हीच या नव्या नगरपालिकेकडून जनतेची अपेक्षा आहे.